नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सध्या बोलबाला असून सरकारकडून कोट्यवधी रुपये खर्च करून याची जाहिरातबाजी करण्यात आली आहे. त्यामुळे गावागावात ही योजना पोहोचली असून तब्बल एक कोटी सात लाख महिलांना या योजनेचा तीन हजार रुपये हप्ता मिळाला आहे. त्यामुळे राज्य सरकार महिलांसाठी खूप काही करत असल्याचं सांगण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होत आहे. मात्र दुसरीकडे महिलांवरील अत्याचाराच्या घटनांवरून विरोधक आक्रमक बनले आहेत. आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लाडक्या बहीण योजनेचा संदर्भ देत राज्य सरकारला लक्ष्य केलं आहे. बहिणींना पैसे देऊन स्वतःचं ब्रॅण्डिंग करण्यापेक्षा ती सुरक्षित आहे का, ही भावना निर्माण करा, अशा शब्दात राज ठाकरेंनी राज्य सरकार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केलाय. या बातमीसह इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.